नागपूर जबलपूर राष्ट्रीय चार पदरी महामार्गावरील केरडी फाट्याजवळ दोन कारचा भीषण अपघात. महिला वकिलासह दोन गंभीर जखमी झाल्यानं महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून यांचे प्राण वाचवले आहे. महामार्ग पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारला दुपारी च्या दरम्यानमध्ये आमदार आशिष जयस्वाल यांची कार क्रमांक एम एच चाळीस बी टी सतरा सतराचा मालक मनोज गोतमारे हा त्यांच्या स्वीय सहाय्यक पुरुषोत्तम मेश्राम यांना घेऊन रामटेक येथून कन्हानकडे येत होता. केरडी फाट्याजवळ अचानक दुचाकी वाहन आडवी गेल्यानं त्यांना वाचवण्याकरिता आशिष जयस्वाल यांचा वाहन चालकानं आपले वाहन जबलपूर ते नागपूर लेनकडे घेतले असता नागपूरवरून रामटेककडे जाणाऱ्या कार क्रमांक एम एच छत्तीस झेड एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चालकानं जोरदार धडक मारली. या भीषण अपघातात दोन्ही वाहनाचा पुढचा भाग चेंदामेंदा होऊन कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात सरकारी वकील ॲडव्होकेट मनीषा राऊत, आशिष जयस्वाल यांचे स्वीय सहाय्यक पुरुषोत्तम मेश्राम आणि एक अन्य असे तीन लोक गंभीर जखमी झाल्याची माहिती महामार्ग पोलिसांनी दिली आहे. सदर घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सेलोकर, पोलीस हवालदार दिनेश माकरवार, पोलीस नायब आकाश राजणेसह आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून जखमींना पुढील उपचाराकरिता नागपूर येथे खाजगी रुग्णालयात भरती केले. टोल नाका कर्मचारी यांच्या मदतीनं दोन्ही वाहन बाजूला करून महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.